नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 17 फेब्रुवारी 2025 महत्त्वाचा असा विषय आहे. आपण जे माळोदे आपल्याकडे जे शेतकरी आहेत तर त्यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. तर चिपट जो टाकलेले त्यांनी, तर त्याचा आपण पूर्ण विषय सांगणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय, गुटले सर आपल्यासोबत आहे. गुटले सर आणि मी तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय सुंदर, जसा मागे आपण नाशिकमध्ये जो शेतकऱ्यांसाठीचं चर्चासत्र ठेवलं होतं आपण नाशिकला, तिथं हे शेतकरी आलेले होते.
नमस्कार. नाशिक.
कसं झालं होतं? व्यवस्थित?
व्यवस्थित एकदम चांगलं झालं.
बरोबर. तर महाराष्ट्रातल्या खूप सगळ्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर, आमच्याकडे पण तुम्ही या. इथं आपण हजारपेक्षा जास्त लोकांसाठी वेगवेगळे जे 12 ते 14 वेगवेगळे विषय आहेत त्या विषयांवरती चर्चासत्र गुडले सर आम्ही सगळ्यांनी एकदम व्यवस्थित, शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद होता. 6 तास म्हणजे 4 तास कंप्लीट प्रोग्राम आपला चालला आणि जवळपास 6 तासासाठी सगळेजण शेतकरी तिथं अवेलेबल होते. 14 विषय आपण कंप्लीट केले तिथं. तसंच सेम त्याच प्रकारचं आपण ह्यावेळेस चर्चासत्र स्पेशली सगळ्या शेतकऱ्यांसाठी, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, पैसे वगैरे नाही आहे. बरोबर. मी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा गुटले सर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर यावेळेस आपण एक चर्चासत्र आयोजन करतोय. त्याचं मी कुठे आयोजन करतो तेही पण तुम्हाला सांगतोय. आम्ही येतोय अहिल्यानगर, लक्षात असू द्या सगळ्या शेतकरी बांधवांनो, अहिल्यानगर श्रीगोंदा तालुका आहे, जिल्हा अहिल्यानगर आहे. पारगाव फाटा, पारगाव सुद्रिक हे जे आहे हे ठिकाण आहे. म्हणजे पारगाव सुद्रिक इथे येणार आहोत आपण. श्रीगोंदा तालुका, जिल्हा अहिल्यानगर, हॉटेल तिरंगा तिथं आहे. बरोबर. तिथं पुन्हा एकदा तसंच एकदम जबरदस्त असं सगळ्या शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे पेरू शेतीच्या बाबतीतली, ज्या पण खूप सगळ्या अडचणी असतात, तुम्हाला माहिती किती अडचणी आहे.
अडचणी.
म्हणजे द्राक्ष बागायतदार हे, पण पेरूच्या याच्यामध्ये जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत खूप सगळ्या शंका कुशंका असतात. तर हेच वेगवेगळे जे 14 वेगवेगळे विषय जे आहेत हे मी तुम्हाला टाकेल. त्या 14 वेगवेगळ्या विषयांचं आपण पूर्ण माहिती देणार आहोत. सर तिथे येणार आहे, आपली पूर्ण टीम तिथे येणार आहे.
बरोबर.
तर सगळ्या जणांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी, आम्ही नाशिकवरनं सर, मी आणि हे सगळ्यांचं आयोजन जे सगळं जे करताय त्यांचं खरंच परत एकदा आभार मानायला पाहिजे.
नाशिक.
ते म्हणजे माऊली कृषी सेवा केंद्र, पारगाव सुद्रिक, श्रीगोंदा, अहिल्यानगर. आणि महत्त्वाचे आपले जे आहेत खेडकर साहेब जे आहेत, तर लोटस सफल बायोटेक इंटरनॅशनल जे आहेत यांचे ओनर जे आहेत हे खेडकर सर, ह्या दोघांच्या अथक परिश्रमाने आणि गुटले सरांच्या मेहनतीने आणि शेतकऱ्यांची खूप सगळ्यांकडनं शेतकऱ्यांचं चाललं होतं की तुम्ही या तिथं, तर तिथं आपण हा स्पॉट निवडलेला आहे.
आहे.
आम्ही 200 किलोमीटर तुमच्यासाठी येतोय सगळ्या शेतकऱ्यांसाठी. हा, तर तुमच्या सगळ्यांचीही ती जबाबदारी आहे ऐकण्यासाठी या सगळ्या गोष्टी. तुम्ही काही गोष्टी सांगणार आहे, आम्ही काही गोष्टी सांगणार आहोत आणि फक्त शेतकऱ्यांसाठी आपण हे चर्चासत्र आयोजन केलेलं आहे. दुपारी साधारणतः 12 ते 1 वाजेपासून चालू होईल आणि 6 वाजेपर्यंत हा आपला कार्यक्रम संपणार आहे.
दिवसभराचा असं शेड्यूल आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की आता जर हे हॉटेल तिरंगा जर बघितलं म्हणजे पारगाव फाटा, पारगाव सुद्रिक, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर याच्या जवळपास जर तुम्ही बघितलं तर माझं असं म्हणणं आहे की ह्या ह्या ठिकाणी येताना श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, जामखेड असेल, सोलापूर असतील, टेंभुर्णी असतील, भूम असतील, करमाळा असतील, पारनेर, टाकळी, ढोकेश्वर आहे, बारामती, इंदापूर, राहता, शिर्डी आणि अजून बरेचसे राहिलेले जे गावं वगैरे आहेत तिकडच्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आम्ही तुमच्यासाठी 200 किलोमीटर येतोय. तुम्ही पण शेतीसाठी, पेरूच्या परफेक्ट नियोजनासाठी आणि वेगवेगळे जे 14 विषय आहे पेरू शेतीतले सगळे महत्त्वाचे विषय, त्या सगळ्या विषयांसाठी तुम्ही सगळ्यांनी लागवडीपासून, जमिनीच्या याच्यापासून तर विकण्यापर्यंत आणि पेरूवरती असणारे सगळे रोग नियंत्रण, छाटणी, सगळे असे 14 वेगवेगळे, मी सगळे सांगत नाही, सगळे 14 वेगवेगळे विषय आहेत. त्या सगळ्या विषयांसाठी आम्ही सगळेजण तुमच्याकडे येत आहोत. हा व्हिडिओ पहिल्यांदा मी कधीच सांगत नाही, पण हा व्हिडिओ मॅक्सिमम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून गरजूवंत शेतकऱ्यांना, कारण की 25 तारीख आहे, 25 फेब्रुवारी बरोबर 2025 मंगळवार त्या दिवशी येतोय, दुसऱ्या दिवशी शिवरात्र आहे बरोबर. तर 25 फेब्रुवारीला आम्ही सगळेजण तिथं येतोय. आज कमीत कमी अजून 8 ते 10 दिवस बाकी आहे, तर 10 दिवसांमध्ये सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत हा आमच्याकडनं तुम्हाला हे एक निमंत्रण समजा, चर्चेसाठी सगळेजण तिथं या, सगळे मिळून अतिशय चांगली आपण चर्चा करू आणि पेरू शेतीच्या बाबतीत एकदम हायेस्ट क्वालिटीचे पेरू आपण पिकवणार आहे. आजही स्वतः माझा पेरू आता चालू आहे, सरांना माहिती आहे. आजही 51 रुपयाने मी आजच सकाळी पण आता व्यापारी तिथं गेलेला आहे, हार्वेस्टिंग झालं कंप्लीट करून सगळं गेलंय. का तर क्वालिटी चांगली असेल, सगळीकडे रेट 40-42चे, पण मी 51-55 रुपयाने देतोय का तर क्वालिटी. मग ही क्वालिटी फक्त माझी क्वालिटी येऊन उपयोग नाही, यांची क्वालिटी असायला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांची असायला पाहिजे. गुटले सरांची मेहनत प्रचंड चालू आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सगळी माहिती देणं, सगळं एकदम तळमळीने जिद्दीने ते जात आहे, पण ते प्रत्येक जण किती किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकता, म्हणून आम्ही सगळेजण तुमच्यासाठी येतोय.
किती नाही पोहोचणार नाही.
तर आठवणीने सगळ्यांनी 25 फेब्रुवारी 2025 रोजी मंगळवारी मी सांगितलेल्या ठिकाणी सगळ्यांनी तिथं उपस्थित राहा. आम्ही तुमची वाट बघतोय, आम्ही तिथं येणार आहे, तुम्ही पण नक्कीच तिथं या, तुम्ही सगळ्यांची आम्ही वाट बघतो. आणि दुसरं, आता हा जो विषय आहे त्याचा तर व्हिडिओ मी बनवतोच आहे. आता उन्हाळा चालू आहे, फेब्रुवारी आहे बरोबर, ड्रॉपिंगचा खूप जास्त महत्त्वाचा विषय, हीटचा खूप जास्त विषय, आणि या हीटपासून पाणी बऱ्याचशा ठिकाणी नसतं, तर याच्यासाठी जर आपल्याला त्याचं व्यवस्थित नियोजन जर करायचं असेल तर भाऊंनी आपल्यासोबत, भाऊ तुमचं नाव सांगा.
अशोक माळोदे, आडगाव.
अशोक माळोदे आडगावचे हे शेतकरी आहेत, द्राक्ष बागायतदार आहे, द्राक्ष बागायतदार आहेत, अतिशय चांगलं त्यांचं काम चालू आहे. सरांनी सांगितलं होतं, सर आपण जे टाकलं होतं बरोबर, किती आपण हे जे चिपट जे टाकलं याच्यावरती पाचट टाकून दिलं यांनी, त्याचा परिणाम तुम्हाला काय मिळाला सांगा सर.
माझं रान आहे ना एकदम म्हणजे खालच्या याच्या म्हणजे आपण म्हणतो ना, म्हणजे एकदम झाड विकनेस मध्ये होती,
बरोबर,
एकदम पिवळं झालेलं.
पिवळे झालेले होते. नंतर हे आता 1.5 महिना झाले टाकून माझे, 1.5 महिन्यानंतर एकदम म्हणजे ते झाडामध्ये ते आलंय का असं म्हणजे आपण खत बित न देताच त्याला एकदम नॅचरली ते येऊन गेलं.
बरोबर, भुसभुशीत. नॅचरली आलं. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ड्रॉपिंग.
नॅचरली शेंडा बिंडा ग्रोथ ड्रॉपिंग
ड्रॉपिंग पण थांबलं.
ड्रॉपिंग थांबून गेलं.
म्हणजे हा सगळा जो इफेक्ट आहे हा सगळा आहे. एकरी किती खर्च आला तो पण सांगून द्या त्यांना.
एकरी काय मला टाकण्यासुगट 9,000-9,500 रुपये खर्च आला.
9,000 रुपयात त्यांचं सगळं काम आहे. ते त्याच्यात त्यांनी जाड लेअर दिला, म्हणजे अजून तुम्ही एखादा 2,000 रुपये
हा, जाड लेअर दिला,
जास्त घेतलं.
कमी करू शकता.
हा, 160च म्हणत होते, 200 घेतले,
कमी लागतील. 200
200 घेतले म्हणजे तुम्ही असं समजा एक 5-7 हजार रुपयामध्ये तुम्हाला
200 गट्ट घेतले.
6
व्यवस्थित तुमचं नियोजन होणार आहे. पाणी ज्यांच्याकडे नसेल,
त्यांच्यासाठी
पाणी नसेल तर
बरोबर,
पाणी 8-8
करावं लागेल, नाही तर ड्रॉपिंग
बाष्पीभवनाचा,
दिवसानं, 8 दिवसानं 3 तास पाणी देतो एकदम.
होणार म्हणजे होणार साहेब, कारण आता जानेवारी पासूनच ते उन्हाळा चालू आहे.
आज 8 दिवस झाले पाणी देऊन.
बरोबर, म्हणजे ड्रॉपिंगचा विषय येणार नाही, पाण्याचं नियोजन व्यवस्थित, जमीन भुसभुशीत राहणार आहे, सगळे चांगले इफेक्ट होणार आहे. तर हे त्यांनी केलं, त्यांचा प्रयोग त्यांचा एकदम व्यवस्थित झाला. गुटले सरांनी सगळ्यांना सांगितलं आणि हेच आपण प्रत्येक वेळी करत असतो. हे तुमच्याकडे नाही तर आज दुसरे शेतकरी पण करतील आणि हेच आपल्याला करायचंय.
दुसरे शेतकरी करणार.
मला फक्त माझ्याच पेरू चांगल्या क्वालिटीचा आणायचं नाहीये. आपलं आमचं सगळ्यांचं टार्गेट आहे पूर्ण महाराष्ट्रातले पेरू असे असायला पाहिजे, हायेस्ट क्वालिटीचे सगळे एक्सपोर्ट व्हायला पाहिजे.
सगळं येस टार्गेट. Yes sir,
चालेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि महत्वाचा हे सगळे विषय घेऊन आम्ही तिथं तुमच्यासोबत येणार आहोत.
येणार, सगळ्यांनी यायला पाहिजे.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार.
बोला, सगळ्यांनी यायला पाहिजे.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे का सगळ्यांनी या, त्या योगाने भेटणं होतं, चर्चा होती, तुमच्याकडनं काहीतरी माहिती शिकायला भेटते किंवा आमच्याकडनं काहीतरी डिस्कशन होतं. आता मी 4 जणांकडे जातो म्हणजे 4 जणांचं मी बोलतो, मी काही शांत राहत नाही, म्हणजे मी सगळं सांगायचा प्रयत्न करतो.
बरोबर,
तर सगळ्यांनी या.
ड्रॉपिंगची खूप मोठी समस्या होती मा प्लॉटमध्ये, पण ती एकदम क्लिअर होऊन गेली.
या सगळे. चालेल, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.